इंडिया इंडिया जिंकणार तर भारतच भारत माता की जय.
नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या एकोणतीस जून रोजी टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा हा फायनल मॅच होणार आहे. इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका हा मॅच आहे. तर आपण नांदेडकरांना विचारूया की कोण जिंकणार आहे. चला तर मग टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा उद्या फायनल मॅच आहे, अ, भारत वर्सेस साऊथ आफ्रिका. काय वाटते, कोण जिंकणार?
तसं ते सांगता नाही येणार, कारण साऊथ आफ्रिका आफ्रिका पण चांगले खेळते, त्याच्यामुळे प्रिटेक घेऊ शकतो काही. साऊथ आफ्रिका पण टफ टीम आहे आणि त्यांनी इथपर्यंत आले म्हणजे त्यांनी पण ते चांगलेच खेळत असतील. पण सगळ्यांना तर वाटणारच इंडिया जिंकावं, पण इंडियामध्ये जर असेल तर इंडिया जिंकावं असं वाटणारच. मला तर पर्सनली वाटते विराट कोहली खेळावं, कारण तो चाललाच नाही पूर्ण सीझन. आणि माझा एक मित्र आहे, त्याला थोडं क्रिकेटचं जास्त नॉलेज आहे, त्याने सांगितलं पण होतं की विराट कोहली सीझन चालणार पण नाही, अशा बाहेर पण गोष्टी चालतात. तर मला असं वाटतं विराट कोहली खेळला तर थोडं चांगलं वाटेल मला.
सध्या जसा फॉर्म चालू आहे आणि रोहित शर्मा फॉर्म मध्येच आहे. अ, फक्त फॅन्सला वाटत आहे की विराट कोहली चालाव फायनल मध्ये आणि अ, आम्हाला अपेक्षा आहे की विराट कोहली हाफ सेंचुरी तरी मारेल फायनल मध्ये.
भारत.
कोणता प्लेअर जास्त आवडतो?
रोहित शर्मा.
कोण चांगलं खेळायला असं तुला वाटतं?
सूर्यान रोहित.
नक्की इंडिया जिंकणार आहे, कारण काय इंडिया आपण इंडियन असल्यामुळे आपण इंडियाचीच इंडिया जिंकेल हीच प्रार्थना करणार आहे आणि परत एक दहा बारा वर्षानंतर परत भारत हा वर्ल्ड कप मध्ये चॅम्पियन होणार हीच अपेक्षा आहे.
ऑफकोर्स इंडिया जिंकेल, कारण की रोहित शर्मा आपले छान छान बॉल बॉलर्स आहेत, शमी, बुमरा, त्याच्यामुळे इंडिया जिंकेल असं वाटतं.
तुला काय वाटतंय कोण? इंडिया जिंक.
निश्चितच इंडिया जिंकला पाहिजे. आपल्याला दोन हजार तेरा पासून I C C trophy मिळाली नाहीये. ज्या प्रकारे आपल्या कॅप्टन विराट अ, रोहित शर्मा कॅप्टनशी पारी काल पण खेळली आहे तसेच पुढील खेळणार आणि निश्चितच इंडिया जिंकणार. जय.
इंडिया जिंकेल की कारण इंडियाचे प्लेयर आज चांगले फॉर्म मध्ये खेळाले. जसं रोहित शर्मा झालं, हार्दिक पांड्या झालं, भरपूर काही प्लेयर चांगले खेळाले, बॉलर ते. म्हणून मला तर वाटतंय इंडिया इंडिया जिंकेल.
तुला काय वाटतं?
आम्हाला पण इंडिया जिंकेल वाटते,
कारण आपण भारतीय आपण भारतीय आहोत तर इंडिया इंडियावर जे मॅच आहे ते भारतच जिंकायला पाहिजे अशी आम- आमची अपेक्षा आहे. सर्व भारतीयांची पण हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
इंडिया जिंकल.
काय वाटतं तुला, काल कशी झाली?
छान झाली मग.
आणि कालचा सामना काय उत्सुकता आहे? तुला काय वाटतं?
काय रोहित शर्मा चांगला खेळला, सूर्य चांगला खेळला, काय नाही इंडिया विन होती.
इंडिया नक्कीच भारत जिंकणार आहे, याच्याविषयी काही शंका नाही, कारण की रोहित शर्माचा फॉर्म खूप चांगला आहे आणि विराट कोहली पण आता फायनल मध्ये फॉर्म मध्ये येऊ श- शंभर टक्के भारत जिंकणार आहे, आम्हाला तर पक्की गॅरंटी आहे.
नांदेडकरांनी तर सांगितलं आहे, तुम्ही कमेंटद्वारे कळवा की कोण जिंकणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.